गोकुळ दूध संघाच्या चेअरमनपदाची आज निवडणूक पार पडली आणि अखेर गोकुळचा नवा चेअरमन हा झालेला आहे. अरुण डोंगरे यांनी राजीनामा दिल्यानंतर ती जागा रिक्त होती आणि अखेर संचालकांच्या बैठकीमध्ये नवा चेअरमन झाले जाहीर झालेला आहे. नव्या चेअरमनपदी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे सुपुत्र मान्य नवीद मुश्रीफ यां यांना चेअरमनपदाची माळ गळ्यात पडलेली आहे. अरुण डोंगरे यांनी या राज्याच्या राजकारणामध्ये गोकुळचा येणारा नवा अध्यक्ष महायुतीचा व्हावा असा आग्रह धरलेला होता. म्हणून मी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांशी भेटून मी राजीनामा देणार असं अरुण डोंगरे त्यावेळेला म्हणाले होते आणि त्यावेळेला भेटून अरुण डोंगरे यांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर न चेअरमन कोण होणार हा उत्सुकता सर्व जिल्ह्याला लागलेली होती आणि अखेर तो प्रश्न मिटलेला आहे. अखेर महायुतीचा चेअरमन गोकुळमध्ये बसलेला आहे. अरुण डोंगरे यांनी व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करून राजीनामा दिलेला होता. काल झालेल्या बैठकीमध्ये जवळजवळ शिक्का चेअरमनपदा चेअरमन निवडीवर शिक्कामोर्तब झाले होता, परंतु ते नाव गुलदस्त्यात होतं. अखेर गोकुळ शिरगाव येथील प्रकल्पस्थळी आज संचालकांच्या बैठकीमध्ये नाव अखेर जाहीर झालेलं आहे. या चेअरमनपदासाठी कित्येक नावं समोर येत होती. यामध्ये शशिकांत पाटील चुयेकर असतील, अमरीश घाडगे असतील, नरके असतील, अशी कित्येक नावं समोर येत होती. पण चेअरमन कोण होणार हे या निमित्तानं गुलदस्त्यात होतं आणि अखेर तो प्रश्न मिटलेला आहे. यामध्ये महाविकास आघाडीचे नेते माननीय बंटी पाटील यांना हा मोठा धक्का मानला जातो, कारण कोणतीही आघाडी व युती म्हणून आम्ही लढलो नव्हतो, त्या अरुण डोंगरे यांच्या राजीनाम्यावेळी बंटी पाटील म्हणाले होते. आणि अखेर राज्याच्या राजकारणामध्ये गोकुळचा विषय आल्यामुळं महायुतीच्या सर्व नेत्यांनी येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, महानगरपालिका असेल, ही ताकदीनं लढण्यासाठी आपल्याला गोकुळ महत्त्वाचा अस आहे असं म्हटलं होतं आणि अखेर महायुतीचा अध्यक्ष व्हावा अशी आग्रही भूमिका वरिष्ठ नेत्यांनी घेतली होती. मागील पाच वर्षामध्ये दोन हजार चोवीस तेवीसला ही निवडणूक पार पडली आणि त्यावेळेला सत्ताधारी आघाडीकर असलेले विश्वास पाटील, अरुण डोंगरे हे बंटी पाटील, हसन मुश्रीफ व संजय मंडलिक यांच्या महाविकास आघाडीच्या पॅनलमध्ये आले व त्या विजयी झाले आणि त्यावेळेला दोन दोन आणि एक असा फॉर्म्युला ठरलेला होता. दोन वर्ष अरुण डोंगरे, दोन वर्ष विश्वास पाटील आणि एक वर्ष सर्व संचालकांच्यामधून चेअरमन करायचं असं ठरलं होतं. आणि अखेर ठरलेलं आहे, येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून महाविकास आघाडीचा गोकुळमध्ये चेअरमन बसलेला आहे.